अखंड विश्वाची माऊली झाले संत ज्ञानेश्वर माऊली. परंतु बांधवांनो, त्या माऊलींच्या आई वडिलांना या धर्म मार्तंडांनी देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावलं आणि तो प्रसंग पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की ऐका बांधवांनो शेवटपर्यंत. अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल की बाप असावा कसा, आई कशी असावी हे नक्की आपल्याला कळेल आणि आई बापाचं प्रेम किती असतं आपल्या मुलांच्या वरती हे नक्की कळेल. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. एक वडील कुटुंबासाठी काय करत असतात? जगाच्या पाठीवर वडील हे असं चित्रपटातील एक दिग्दर्शक आहे, पडद्यासमोर कधीच येत नाही, पण पडद्याच्या चित्राला कधीच क्षय होऊ देत नाही आणि त्याचंच नाव म्हणजे वडील. आपण पाहतो की जगाच्या पाठीवरती आळंदीची यात्रा आहे, म्हणजेच माऊलींचा समाधी सोहळा. आणि या समाधी सोहळ्याला प्रत्यक्ष पांडुरंग आले होते. या समाधी सोहळ्याला माता पिता कसे असतील, किती उत्कृष्ट असतील. तर बांधवांनो, विठ्ठल पंतांचं जीवन चरित्र हे शब्दामध्ये व्यक्त होणार नाही आणि करूही शकत नाही आपण. तर विठ्ठल पंत ज्यावेळी संसारामध्ये माघारी आले, म्हणजे संन्यास घेतला होता त्यांनी आणि नंतर संसारामध्ये परत आले, आळंदीतील धर्म मार्तंडांनी आवाज दिला, अरे संन्याशी माघारी आला, संन्याशी माघारी आला. पाहता पाहता आळंदीच्या धर्म मार्तंडांनी दुःखांची काळ रात्र जणू काही त्यांच्या जीवनामध्ये निर्माण केली आणि या दुःखाला पारावार राहिला नाही. शेवटी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेनं आपल्या जीवनात वाटचाल सिद्ध बेटाकडे केली. सिद्ध बेटावरती आले आणि छोटीशी झोपडी बांधली आणि बेटावर आनंदाने राहू लागले. पण या धर्म मार्तंडाला तो आनंदही सहन झाला नाही. कुणीतरी 4-10 लेकरांना पाठवायचं आणि अंगणामध्ये लघवी करायला लावायची. कुणीतरी विठ्ठलपंत गाढ झोपेत असताना झोपडी पेटवून द्यावी असा अन्यायाचा अतिरेक झाला होता. तरी मात्र विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेनं या प्रपंचाला अध्यात्माची कास दिली. एक एक पाऊल पुढं पडत गेलं आणि याच पावलावरती खऱ्या अर्थानं प्रपंचावर कळसरूप मोगरा बहरला आणि या प्रपंचाच्या वेलीवरती निवृत्ती दादा, ज्ञानदादा, सोपान काका आणि आधिशक्ती मुक्ताई ही चार अमृताची फळं लगडली.
दिवसामागून दिवस जात होते आणि पाहता पाहता विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आपल्या मुलांना मांडीवर घेऊन त्यांना संस्कार देऊ लागल्या. आणि एके दिवशी ज्ञानेश्वर माऊली आणि मुक्ताराणी आळंदीमध्ये जात असताना एका मुलाची मुंज पाहिली त्या दोघांनी आणि बोबड्या बोलात मुक्ताराणी बोलली, ज्ञानदादा ज्ञानदादा, तुझी सुद्धा मुंज होणार ना रे? ज्ञानदादानं अगदी प्रेमानं मुक्ताच्या डोक्यावरती हात ठेवला आणि सांगितलं, हो ग मुक्ता, माझी सुद्धा मुंज होणार. आणि नंतर मुक्ता म्हणाली, दादा तुझ्या मुंजेच्या वेळी मी नवीन कपडे घालणार आणि मुंजेमध्ये मी नाचणार दादा. ज्ञानदादानं डोक्यावरती हात ठेवला, हा ग मुक्ता, नाच तू. आणि मुक्ताच्या हाताला धरून सिद्ध बेटाकडे ही दोघेही चाललेले होते हळूहळू. पण दुरून रुक्मिणी मातेनं पाहिलं, सगळा हा प्रकार पाहिला होता. आणि त्याच रात्री डोळ्यातले अश्रू पुसत विठ्ठल पंतांना म्हणाली, स्वामी, आपल्या लेकरांचं मुंजीचं वय झालं आहे, आपल्या लेकरांना समाजानं स्वीकारलं पाहिजे, आपल्या लेकरांची मुंज झाली पाहिजे, त्यांना आळंदीमध्ये अभिमानानं फिरता आलं पाहिजे. विठ्ठल पंत आपल्या डोळ्यातलं पाणी लपवत म्हणाले, हो ग रुक्मिणी, माझ्याही मनात तोच विचार आलाय. रुक्मिणी माता त्या ठिकाणी म्हणली, स्वामी अहो कसला विचार करताय, उद्याच तुम्ही आळंदीला जा आणि धर्मपीठापुढे न्याय मागा स्वामी. दुसरा दिवस उजेडला. विठ्ठल पंत एक एक पाऊल टाकत आळंदीकडे जाऊ लागले. आळंदीमध्ये पोचले. सकाळची धर्मसभा भरली होती. धर्मसभेसमोर विठ्ठल पंत उभे, हात जोडलेले नम्रतेने. खऱ्या अर्थानं आपल्या लेकरांना समाजानं स्वीकारावं म्हणून याचना करू लागले. पण आळंदीतल्या धर्म पंडितांना याचं काही पडलं नाही. त्यांनी आक्षेप घेतला आणि आपलं बोट आळंदीच्या मातीकडं केलं आणि सांगितलं, तुमचा निवाडा पैठणमध्ये होईल. आणि शेवटी विठ्ठल पंत पैठणच्या दिशेने निघाले. सायंकाळची वेळ होती. विठ्ठल पंत पैठणमध्ये होते बघा. दिवसभर चालण्यात गेला, सायंकाळ झाली होती आणि त्यावेळी धर्मसभा भरली होती. धर्मसभेसमोर आपली विनंती मांडली आणि त्याच वेळी पैठणच्या धर्म मार्तंडांनी सांगितलं की एक तर संन्यासाच्या मुलांनी जन्मालाच येऊ नये, आणि जर खऱ्या अर्थानं समाजानं तुमच्या मुलांना स्वीकार असं वाटत असेल तर एकमेव मार्ग म्हणजे देहांत प्रायश्चित्त, देहांत प्रायश्चित्त. अहो जणू काही कानामध्ये शिसे ओतावं तसं देहांत प्रायश्चित्त हा शब्द कानामध्ये रुतला गेला. आणि आता विठ्ठल पंतांचं एक एक पाऊल आळंदीच्या सिद्ध बेटाकडे पडू लागलं. अहो पहिलं पाऊल पडलं आणि डोळ्यासमोर निवृत्ती दादा आला. माझा निवृत्ती तापट आहे, ज्ञानी आहे, पण थोडासा रागीट आहे. मी जर देहांत प्रायश्चित्त घेतलं काय होणार माझ्या निवृत्तीचं? आणि नंतर पुढचं पाऊल पडलं, डोळ्यासमोर ज्ञानदादा आला, ज्ञानाचा भंडार, माझा ज्ञाना, काय होणार माझ्या ज्ञानाचं? नंतर पुढचं पाऊल पडल्यानं डोळ्यासमोर सोपान आला, छोटासा आहे, अल्लड आहे, माझ्या जाण्यानं काय होणार माझ्या सोपानाचं? एवढ्यात विठ्ठल पंतांनी पुढचं पाऊल टाकलं आणि डोळ्यासमोर मुक्ताराणी आली. मुक्ताराणी आल्यानंतर विठ्ठल पंतांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. बांधवांनो, बाप कसाही असू द्या, पण बापाचं सगळ्यात जास्त जीव आपल्या लेकीवर असतो. कारण बाप म्हणजे आई हो. आपण पाहतो बाप आपलं मन बायकोसमोर मोकळं करत नाही, पण लेकीसमोर मोकळं करतो. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. बांधवांनो, आपल्या बापाचं प्रेम हे लेकीवर तर सगळ्यात जास्त असतो. आपण पाहिलं असेल, ऐकलं असेल की जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यानंतर आपल्या मुलीसाठी परत आलते भेटायला, भागीरथीसाठी. विचार करा, असं बापाचं प्रेम असतं लेकीवरती. विठ्ठल पंतांच्या डोळ्यासमोर एक एक प्रसंग दिसू लागला की मी घरी गेल्यानंतर ज्या वेळेला जेवण करतो त्यावेळेला मुक्ता पळत येते, माझ्या मांडीवरती बसते आणि मी मुक्ताला एक घात चिऊ चामून चारतो. मुक्ताच्या तोंडातून बोबडे बोल बाहेर येतात, बाबा मी कशी दिसते? त्यावेळेला मी म्हणतो, मुक्ता तू माझी गोड परी आहेस. हे सगळं विठ्ठल पंतांच्या डोळ्यासमोर येत होतं. आणि आम्ही देहांत जर प्रायश्चित्त घेतलं तर या सगळ्यांचं काय होईल, असे अनेक प्रश्न विठ्ठल पंतांच्या डोळ्यासमोर येत होते. विठ्ठल पंतांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी समुद्राचं रूप घेतलं होतं.
असंच बांधवांना एक एक पाऊल पुढं पडत होतं आणि विठ्ठल पंत सिद्ध बेटावरती आले. हो, रात्र निघून गेली होती अख्खी. पैठण ते आळंदी सगळं अंतर चालत होतं. रात्र निघून गेली होती. रुक्मिणी माता त्या ठिकाणी वाट पाहत होती स्वामींची. पावलांचा आवाज आला. रुक्मिणी मातेनं ओळखलं स्वामीच आहेच. ताटीचा दरवाजा उघडला आणि विठ्ठल पंत हळुवार आपल्या झोपडीमध्ये आले आणि बसले. रुक्मिणी मातेने विचारलं, स्वामी आळंदीला गेला होता, फार उशीर झाला. हो, मी आळंदीला गेलो होतो, पण आळंदीतल्या धर्म मार्तंडांनी मला पैठणचा मार्ग सांगितला. स्वामी, मग तुम्ही पैठणला गेला सभेमध्ये निर्णय घ्यायला? तुम्ही डोळ्यातले अश्रू लपवत विठ्ठलपंत म्हणाले, हो, मी पैठणला गेलो होतो धर्मपीठापुढे. रुक्मिणी मातेने विचारलं, काय निर्णय झाला स्वामी? त्यावेळी विठ्ठलपंत म्हणाले की निर्णय चांगला झाला आहे. स्वामी, काय निर्णय झाला तो सांगा. त्यावेळी विठ्ठलपंत म्हणाले, आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी निर्णय झालेला आहे आणि तो मी घेतलाय निर्णय, आणि तो निर्णय तुला सुद्धा मान्य असेल. रुक्मिणी माता हळुवार स्वरात म्हणाली, स्वामी निर्णय तर काय तो सांगा. त्यावेळी विठ्ठलपंत म्हणाले, देहांत प्रायश्चित्त, देहांत प्रायश्चित्त. अहो, त्या माय बापानं विचार केला की आपल्या देहांत प्रायश्चित्तानं जर आपल्या लेकरांचं कल्याण होत असेल तर असं एकदाच काय हजारो वेळा देहांत प्रायश्चित्त आपण घेऊ. दोघांनी विचार केला. पाहता पाहता तो दुसरा दिवस उजेडला आणि दुसऱ्या दिवशी रुक्मिणी मातेनं आपल्या मुलांच्यासाठी गोड जेवण केलं. अहो, पुरणपोळीचा स्वयंपाक केला की माझ्या बाळांना आता आम्ही गेल्यानंतर कोण पुरणपोळी घालणार. सुंदर असा स्वयंपाक बनवला. डोक्यावरून हात फिरवत सगळ्यांना जेवण त्या ठिकाणी रुक्मिणी मातेनं पुरणपोळीचं घातलं. आपल्या मुक्ताला हातानं पुरणपोळी चारली. डोक्यावरून हात रुक्मिणी माता फिरवत होती. दिवसभर दोघं रुक्मिणी माता विठ्ठलपंत बसून होते, विचार करत होते. संध्याकाळ झाली, परत मुलांनी जेवण केलं आणि सगळेजण झोपी गेले. दोघांच्याही डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. दोघेही विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आपल्या मुलांच्याकडे पाहत होते की आता पुन्हा भेट होणे नाही. पण चारही मुलांना आपल्या डोळ्यात ठेवत होते साठवून. मुक्ता, सोपान, ज्ञानदेव, निवृत्ती दादा सगळ्यांना आपल्या डोळ्यात हे आईवडील दोघे साठवून ठेवत होते की परत पुन्हा भेट होणे नाही. रात्र झाली. विठ्ठलपंत उठले आणि पुढे चालायला लागले आणि पाठीमागे रुक्मिणी माता.
दोघे गेले आणि इंद्राणीमध्ये देहांत प्रायश्चित्त घेतलं. विचार करा बांधवांनो, ही चारही मुलांचं वय काय होतं? ज्ञानदादाचं 8 वर्षाचं, 6 वर्षाची मुक्ता होती, सोपाना छोटा होता आणि निवृत्ती दादा मोठा. अशा महान माता पित्याच्या पोटी दैवी अवतार असणारी चार मुलं जन्मली आणि अखंड विश्वाला ज्ञान दिलं या चारी मुलांनी, की ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर. अखंड विश्वाची माऊली झाले बघा, मायबाप झाले. ज्या धर्म मार्तंडांनी आपल्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त दिलं तरी सुद्धा त्या समाजावरती राग न धरता त्या समाजावरती प्रेम केलं माऊलींनी. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून एक अमृताचा ठेवा या समाजासाठी ठेवला. चंद्र आणि सूर्य आहेपर्यंत ते ज्ञान पुरवलं. भागवत धर्माचा पाया झाले, म्हणजे वारकरी संप्रदाय तयार केला. जीवन जगावं कसं हे माऊलींनी शिकवलं आपल्याला. आजही आपण वारकरी संप्रदायाकडे जर पाहिलं तर हा संप्रदाय आपल्याला जीवन जगावं कसं हा शिकवतो. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर माऊलींनी दिलं. प्राणी मात्रामध्ये, जीवामध्ये आत्मा हा असतो आणि आत्मा हा परमात्म्याचा अंश त्याच्यामध्ये असतो हे दाखवून दिलं. रेड्यामुखी वेद बदविला, त्यांनाच संत ज्ञानेश्वर माऊली म्हटलं जातं. त्यांचे आई वडील किती थोर असतील विचार करा. आता हा कार्तिक महिन्यातला समाधी सोहळा आनंदीला आहे. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातील लाखो वारकरी त्या ठिकाणी माऊलींच्या पायाशी नतमस्तक व्हायला येत आहेत. माऊली आजही त्या ठिकाणी 750 वर्ष झालं समाधीस्थ आहेत त्या ठिकाणी. परंतु एवढा त्रास झाला आपल्या आई वडिलांना, कधीही कोणावरती राग नाही माऊलींनी धरला. धरलाय का राग? अजिबात नाही समाजावर. या समाधी सोहळ्याला प्रत्यक्ष पांडुरंग दरवर्षी येतात आणि समाधी घेताना सुद्धा पांडुरंग त्या ठिकाणी होते. प्रत्यक्ष पांडुरंगानं सांगितलं की ज्ञानदेवा इतका लाडका भक्त माझा कोणी नाही, अखंड विश्वामध्ये लाडका भक्त माऊली, हे प्रत्यक्ष पांडुरंगानं सांगितलं. अशा थोर संतांच्या मायबापाला सुद्धा या समाजानं सोडलं नाही बांधवांनो, या धर्म मार्तंडाने. या प्रसंगाची माहिती आपल्याला जर आवडली असेल तर एक चॅनल लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी माऊली अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.